की मला थोडासा कॉम्प्लेक्स आला की माझं गाणं उगाच तुमच्या कानांपर्यंत नको पोहोचवायला, पण यार किती सुंदर गाणं आहे. म्हणजे काही गाणी असतात ना जी आपल्या मनात घर करून राहतात आणि जी ऐकल्यानंतर आपल्याला असं वाटतं की अजून एकदा ऐकावं, अजून एकदा ऐकावं. हे गाणं सुद्धा माझ्यासाठी अगदी तसंच आहे. आणि खरंच थोडं तुझं थोडं माझं हा किती जनरल आणि जेनरिक कॉन्सेप्ट आहे जिथे प्रत्येक नात्यामध्ये तुम्ही हा विचार अप्लाय करू शकता. म्हणजे खऱ्या अर्थाने जर हा फॉर्म्युला वापरला तर प्रोफेशनल नातं असो किंवा पर्सनल नातं असो, तुमच्या नात्याचं गणित चुटकी सरशी सुटतं. आणि मला असं वाटतं की तुमचं आणि आमचं, म्हणजे महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी स्टार प्रवाहाचं आणि तुमचं सुद्धा थोडं तुझं थोडं माझं करत एक खूप सुंदर घट्ट नातं निर्माण झालं. आणि त्यामुळे स्टार प्रवाहाच्या प्रत्येक मालिकेला तुम्ही पत्रकार मंडळी खूप जास्त प्रेम देता, खूप जास्त पाठिंबा देता, खूप जास्त सपोर्ट देता आणि त्यामुळेच आमच्या मालिका इतक्या गाजतात. आणि आता पुन्हा एकदा एक नवीन मालिका घेऊन आलोय, थोडं तुझं थोडं माझं म्हणणं आहे. ऍक्च्युली हे जे गाणं मगासपासून इथे प्ले होतंय किंवा I am sure आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, रिपीटवर ऐकलं असेल, त्या गाण्यावरती एक खास परफॉर्मन्स आता तुमच्या सगळ्यांसाठी इथे होणार आहे. आणि आतापर्यंत तुम्ही गाणं फक्त ऐकलंय, पण आता तुम्हाला गाणं बघता येणार आहे, कारण काही अमेझिंग परफॉर्मन्स इथे ते परफॉर्म करणार आहेत. पण त्याआधी हे सुंदर गाणं लिहिलंय वैभव जोशींनी. एकदा जोरदार टाळ्या वैभव दादासाठी झाला पाहिजे. हे गायलंय आर्या आंबेकर आणि नचिकेत लेले यांनी आणि याचं म्युझिक केलंय अविनाश विश्वजीतनी. मला असं वाटतं कोणत्याही मालिकेचं शीर्षक गीत हा आजच्या भाषेत त्या मालिकेचा डीपी असतो असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे इतकं सुंदर गाणं म्युझिक टीमनी दिलं, एकदा जोरदार टाळ्या त्या सगळ्यांसाठी झाल्या पाहिजे. आणि मी म्हटलं तसं की या गाण्यावरती एक खास परफॉर्मन्स आहे आणि परफॉर्मन्स द्यायला तुमच्या समोर प्रत्यक्ष येणार आहेत आपले मानसी, तेजस, गायत्री आणि मी होणार सुपरस्टारचे सुपरस्टार कलाकार. त्यामुळे जोरदार टाळ्या या खास परफॉर्मन्ससाठी सांगून जातात. तर थोडं तुझं आणि थोडं माझं हे शीर्षक नेमकं कसं सुचलं, ह्याच्या मागे काय गोष्ट आहे?
नमस्कार. पुन्हा एकदा आपण भेटतोय. पुन्हा एकदा आमच्या विनंतीस मान देऊन आल्याबद्दल खरंच तुमच्या सगळ्यांचे आभार. अं, कुठेतरी असं वाटतं की आपण जी कोणती कथा सांगण्यासाठी सुरुवात करतो तर ती गोष्टच तुम्हाला त्या गोष्टीचं नाव काय असलं पाहिजे हे सांगून जाते. त्याच्यात फार काही रॉकेट सायन्स नाही. आम्ही थोडा जास्त वेळ घेतो कारण का असं म्हणतात की नाव ठेवणं ही फार वाईट सवय असते, पण ह्या कोणत्याही गोष्टीला जोपर्यंत आपण नाव देत नाही तोपर्यंत त्याचं डेस्टिनेशन ठरत नाही. आणि मगाशी I think तू थोडं तुझं आणि थोडं माझं.
बद्दल फार छान बोलली आहेस. मला असं वाटतं कोणतीही गोष्ट संपूर्णत्वाकडे न्यायला किंवा ती पूर्ण होण्यासाठी प्रत्येकाचं थोडं थोडं लागतं आणि तशीच ही गोष्ट आहे. प्रत्येकाचं थोडं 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 घेऊनच ही गोष्ट पूर्ण होणार आहे. त्यामुळे चर्चेतच मी, अतुल सर, अपर्णा, आम्ही सगळे ऑफिसमध्ये बसलो होतो, प्रल्हाद सुद्धा होता आणि नरेशन सुरू होतं आणि बोलता बोलता असं जस्ट आलं की हे हे छान आहे ना फार, थोडं तुझं थोडं माझं, असं काहीतरी छान वाटेल. आणि त्याच्यातनं पंधरा मिनिटात हे टायटल मिळालं.
वाव,
त्यामुळे फार सोपा प्रोसेस असतो, पण तो तेवढाच महत्त्वाचा सुद्धा असतो, कारण का लाईक you said, ती विंडो असते त्या शोची आणि त्या शोचा अख्खा नाव, गाव, पत्ता सगळं असतं. त्यामुळे अशा पद्धतीने टायटल्स ठरतात.
Hundred percent. पण सर, जसं सगळ्याच प्रेक्षकांसाठी मालिका हा आमचा डेली डोस आहे, म्हणजे आमच्या माइंडमध्ये ती वेळ ठरलेली असते की त्यावेळेला आम्हाला फक्त एकच गोष्ट करायची असते, ती म्हणजे आमची आवडती मालिका बघणं. थोडं तुझं आणि थोडं माझंच्या निमित्ताने प्रेक्षकांना कोणता वेगळा अनुभव मिळणार आहे?
वेगळा अनुभव दैनंदिन मालिकेमधनं ॲक्च्युली वेगळ्यापेक्षा तोच सुखावणारा आणि एंटरटेनमेंट देणारा अनुभव रसिक प्रेक्षकांना मिळेल याची आम्ही खात्री देतो. कारण का आम्ही सगळेच जे कोणी लेखक, दिग्दर्शक, आज चंदू नाही आहे, चंदू शूटिंग करतोय, निर्माते, कलाकार मंडळी सगळेच अशाच पद्धतीने सुरू करतात की खूप छान काम करूया, खूप प्रामाणिकपणे काम करूया. यश अपयश हे कोणाच्या मालकीचं नाही आणि कोणाच्या हातात नाही. जेवढं प्रामाणिकपणे आपण काम करू, जी प्रामाणिकता रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचल्यानंतर त्याचं यश नक्की मिळेल. त्यामुळे ॲटिट्यूड आणि अप्रोच तोच आहे की छान काम करूया, प्रामाणिक काम करूया आणि लोकांना शंभर टक्के करमणूक देऊया.
क्या बात आहे. यशस्वी मालिकांच्या मागे मला असं वाटतं हाच ॲटिट्यूड कामी येतो. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी. या मालिकेचे निर्माते त्यांच्याकडे मी आता येणार आहे, अतुल सर आणि अपर्णा मॅम. नाहीये तर या मालिकेचं लिखाण करतानाचा आतापर्यंतचा तुमचा अनुभव कसा आहे?
एकतर आता सगळेच म्हणतायत तर मी सुद्धा सांगतो, मी सुद्धा बऱ्याच काळानंतर स्टार प्रवाहाला करतोय. आंबट गोड लक्ष या मालिकानंतर आता मी स्टार प्रवाहाला थोडं तुझं आणि थोडं माझं हे करतोय, मालिका लिहितोय. एकतर यश म्हटलं तर यशाचं कुठलंही गणित नाही आणि ते जर समजलं तर नाविन्य येणार नाही.
खरी गोष्ट. वाव
त्यामुळे परीक्षा रोज नवीन पेपर असतो, नवीन मालिका म्हटलं किंवा मालिकेचा नवीन भाग म्हटलं तरी रोज नवा पेपर असतो. तर मला वाटतं प्रामाणिकपणे आम्ही काम करतोय सगळे टीम म्हणून. आणि सर म्हणाले, कलाकार म्हणाले, मॅडम म्हणाले, सतीश सर म्हणाले, तर मला वाटतं आम्ही सगळेच एका पेजवरती आहोत.
वाव,
आणि त्यामुळे आम्ही आमच्याकडून खूप मेहनत करून करतोय. तर आमचं काम आता सुरू राहीलच, संपलं असं मालिकेत म्हणता येत नाही, तर ते सुरू राहीलच. तर आता प्रेक्षकांची वाट बघतोय प्रतिसादाची आणि खूप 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 प्रेम मिळते एवढीच अपेक्षा.
किती सुंदर. मला अजिबात.